स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या मागे बघताय कॉटवरती ना फेण्या सुकत घातल्यात, ज्या आम्ही काल बनवल्या होत्या त्या आज दुसरं ऊन आहे आणि कालच दिवसभरात ना छान अशा सुकल्या आहेत त्या, म्हणजे पटकन अशा अर्ध्या उन्हामध्ये म्हणजे दुपारपर्यंत त्या अशा पलटी झाल्या आणि 6 वाजेपर्यंत ऊन असतंच, त्याला 2-3 ऊन तरी दाखवायला लागतंच. तर आज दुसरं ऊन आहे आणि त्याच्याच साईडला मी आज सकाळी दुसऱ्या फेण्या घातल्या आहेत. दुसऱ्या टाकल्या. तर आत्ता आत्ता एक एक अशा उन्हाळी पदार्थ करायची सवय लावते, कारण आता आपण गावी राहतो, म्हणजे आम्ही आता गावी राहतो, तर गावाला ऊन भरपूर असतं, तर या सगळ्या गोष्टीचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. लोणचं म्हणा, पापड म्हणा किंवा कैरीचे काय काय पदार्थ, तर सर्व काही करायचं आहे. तर सगळं कसं एकट्याच्याने होत नाही, जरा सर्व गोष्टी ॲडजस्ट करून करून करायला लागतात. इकडे ना चिकन बनवलं आहे. आज चिकनमध्ये वाटण न टाकता कांदा टोमॅटोमध्येच बनवलं आहे. इकडे आहे मच्छी फ्राय आणि कुरडया बघा कशा झाल्या आहेत. जमतंय की फसतंय काय समजत नाही आहे, कारण आधी ना गरम गरम होतं तेव्हा जरा पातळ पडलं होतं आणि आता पण ना असं शेव टाईप पडत नाही आहे व्यवस्थित. हे बघा गरम आहे अजून हे मिश्रण, तर थंड करत ठेवलं आहे. आणि असे 2 साचे आहेत माझ्याकडे, एक मोठा आहे आणि एक छोटा होलवाला आहे. तर आता थंड करत ठेवते, त्यानंतर बघूया. प्रमाण तर मी सेमच घेतलं होतं, म्हणजे एक वाटीला 3.5 वाटी पाणी, एक वाटी पिठाला 3.5 वाटी पाणी असं. पण बघूया. आणि सगळं तर व्यवस्थित टाकलं आहे, म्हणजे पापडखार टाकला आहे, तेल टाकलेलं, थोडंसं मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे आणि चांगली उकळ काढली आहे. आणि आपण जे मोदकाला पीठ भागवतो ना त्याप्रमाणेच मी केलं, पण असं व्यवस्थित येत पडले जात नाही आहे. बघूया कसं काय ते. आणि ह्या ना एक दिवस घरातच सुकवायच्यात फॅनखाली, दुसऱ्या दिवशी मग उन्हात टाकायचे. पहिल्यांदाच बनवते, फेण्या तर व्यवस्थित झाले, आता कुरडई होते की नाही बघू थोड्या वेळाने. आता ना 1:30 पण वाजले, थंड होईल मिश्रण तोपर्यंत ना जेवून घेते आणि त्याच्यानंतर करते. बघू झालं तर ठीक, नाहीतर मग बघूया.
काय करतेस हे? कुरड्या.
कुरडया.
कुरडया.
पण ते झालंय भरपूर.
जरा पिठामध्ये काहीतरी गडबड झाली वाटतं.
पण असेच असतात का या?
काय?
असेच असतात ना?
हे असे यायला पाहिजे बघा. असे म्हणजे आपण दुसरे केलेत ना तसे यायला पाहिजे.
तुकडे.
पण आता काय माहिती काहीतरी गडबड झाली. गेली कुरडई बनवायला, गेली कुरडई बनवायला झालंय भलतंच.
हम्म? <laughs>
जाऊन आकार येतोय ना.
हम्म. ते काय तळून खायचंच आहे, नाही तर सगळीजण हसतील, हे काहीतरी वेगळंच काहीतरी करून ठेवलं आहे, तुकडे तुकडे सगळे.
असून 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 दे, <laughs> मी पहिल्यांदाच करते.
हां, हसून दे.
लोकांना काय काही वाटत नाही. केलं ना पहिल्यांदा का होईना, मग कशाला हसतील, बोलतील तरी जाऊ दे बाबा पोरीने पहिला तरी प्रयत्न केला
होय. <laughs>
असं म्हणतील ना.
बघूया, सुकल्यावरती कळेल काय.
सुकल्यावर पेण्या मस्तच झाल्या, पेण्या छान झाल्या.
हा, नाही मस्त आहे.
स्टार्टिंगला जे मी केलं ना, म्हणजे काढल्या ना थोड्या, तर ते काय झालं माहिती आहे, पीठ गरम होतं नंतर एकदम फरफर फरफर पडत होता खाली.
हां, जास्त गरम पीठ असेल तर फटाफट ते एकदम हे जातात.
आणि नंतरला मग थंड केलं, जेवून बिवून घेतलं.
हम्म. ते एकदम पीठ थंड झालं त्यावेळी व्यवस्थित यायला लागले ना.
हां ठीक आहे, म्हणजे माझ्या पण मनासारखे एवढे आल्या नाहीत तसं बघायला गेलं तर.
हां.
कधी कधी 4-5 व्यवस्थित पडतात आणि 4-5 तुटून तुटून पडतात. हे बाई असं पडलं ना की बरं वाटतं.
हम्म.
जाऊ दे, काय करायचं. इथे चालू झालं त्यांना बघून. गाई बघ किती बोकाळ. काय झालं राणी? ए राणी काय गेल्या गेल्या.
मला आता इकडेच बसावं लागणार आहे खुर्चीमध्ये, कारण वाणी पण बाहेरच आहे. 4 वाजता सुयोग उठतील तेव्हा मी पाठ टेकेन जरा, नाही तर तोपर्यंत वाळवणीचं म्हणते हे जे केलं आहे ना वाळवण, ते सर्व बघत राहायला लागेल, लक्ष देऊन. हा सगळा ना कागद प्लॅस्टिकचा उडतोय, त्यामुळे बघा काय काय जुगाड केले, ते सर्व ना ठेवून दिलं लावून. आता ना वारा येतोय ना, तर हे सगळं पूर्ण असं उडतं आणि ना हे म्हणजे पलटी होतात सुकायच्या अगोदर. आणि सर्वात आधी मी केलेले ना ते बारीक साच्याने केलेले, हे बघा सुकलेत तसे, एक साईड सुकत आली आणि हे नंतरला ना जाड साच्याने केले, तर हे सुकायला मला जरा आता वेळ जाईल, बारीक साच्याने केलेले बरे वाटते. हे बघा बारीक साच्याने केलेले. आणि हे आपले काल केलेले, आज केलेले, ते पण पलटी केले, ते पण दुसऱ्या ठिकाणी टाकलेत अजून. आता बघूया कसं काय जमतंय का काय, होईल तसं हे पण चुकतील नाही असं नाही. जरा अलगद उचलायला पाहिजे. राणी पण इथे झोपली आहे खाली, तिला आतमध्ये पण ना गरम होतं आहे आणि बाहेर इकडे जरा सावली येते तर बरं वाटतं. तर मी इथेच तिच्या बाजूला खुर्ची टाकून बसले. चला तर संध्याकाळ होईल तेव्हा जरा बरं वाटेल, नाही तर एवढं ऊन आहे ना आणि तिथे उभं राहून ना ते सगळं फेण्या उलट्या करायच्या, परत ते कुरडया केल्या आहेत त्या कुरडया ना एवढ्या काही अशा जमल्या नाहीत, पण ठीक आहे, सुकल्यावरती तळून खाता येण्यासारखं आहेत. अगदीच काही तुकडे नाही पडत आहे, पण असं ते एकदम असे येतात ना राऊंडमध्ये असं, म्हणजे ते तसं नाही पडलं आहे, कारण मी खूप व्हिडिओमध्ये बघते ना तर त्यांचे असे छान येतात. जाऊ दे, पहिलाच प्रयत्न आहे, काही हरकत नाही. नेक्स्ट टाईम अजून पुढच्या वर्षी करेन तेव्हा अजून जरा चांगल्या जमतील. आजची आता 5:45 झालेत आणि आम्ही चहा घ्यायला बसलो आहे, तरीसुद्धा ऊन बघा केवढं आहे, पूर्ण असं चेहऱ्यावरतीच येते. आणि आमची राणी पण आमच्यासोबत बसते चहा पिताना, बटर नाहीतर टोस्ट बिस्किट तिचं ठरलेलं आहे. ही बघा राणी, राणी काय खातेस राणी?
हे बघ, पण खा.
यांच्याकडे लक्ष आहे, पण खातायत नाही ते टोस्ट. माझा असाच चहा, कारण दुपारचं जेवणच हेवी झालं आहे, त्यात आज 5 मिनिटाची पण झोप नाही मिळाली. बाहेर ठेवलेल्या कुरड्या सगळ्या आतमध्ये आणून ठेवल्या आहेत. आता 3 प्लास्टिक होते तर आता एकाच प्लास्टिकवरती सर्व झालेलं आहे. उद्या सकाळी उठून परत उन्हामध्ये ठेवणार.
इकडे आपलं आजच केलेले फेण्या, हे दोन ऊन दाखवलेल्या फेण्या आहेत आणि ही करवंद आहेत जी मी मिठाच्या पाण्यात टाकून ठेवलेत. अजून थोडी मुरायला पाहिजे, पण मी कालच दोन टेस्ट करून बघितली तर मस्त लागतात. म्हणजे कच्ची जी आपण खातो ना त्याच्यापेक्षा तर ही मिठातली जरा बरी वाटते. आता कच्ची कशी एवढी खायला होत नाही आणि चीक सगळं ते तोंडाला लागतं. तर अजून मुरली तर अजून चांगली वाटेल.